ह्या मामाचा वासरू बारक्या नवीन याला आता. गिरीमामाची यायलेली म्हस बघूक जाऊया आज. ना गिरीमामांचा जो मांगर असा ना तो वहुट्यात असा, तर आमका मावल्याच्या भाटल्यासून जावचा लागतला. मावल्याच्या भाटल्यात म्हणजे मम्मींची आमची हळद लायला ना, तर ती सर तर मयूर इला सोबत माझ्या. तर जाता जाता हळदीर पण नजर टाकून जाऊया, बघूया केदीशी वाढ झाली ती हळदीची. रेडो का म्हस?
रेडो. बरे, पीछे आओ. पूर्वी, पीछे आओ मेरे.
सदांची काय रे? तरी हळद असा मागे लायलेली, अजून तशी वाढ होऊक नाही हा. वास येता मस्त. चल तर पाऊस येऊच्या आधी मामाचा मांगर गाठूया. पावसान बाबा आधी मोठे उपकार केला ना, ती येऊक नाही तो. तर तो तडे लांब दिसता तो मामाचा मांगर असा. साईड गुरांका खाण्यासाठी या उडी असा, एका उडी होतला आता आतमध्ये गवताचं संरक्षण झालेलं असा आणि अशा प्रकारे या उडी असता.
घे माहितीच.
तर या पॅलेट या खाद्य दिल्यानंतर म्हशी मामाचे दूध देतात बऱ्यापैकी. आणि ही जी म्हस बघता त्याचा आता बारके रेडू हा, रेडू का रेडू का.
माझा फोटो काढ हा.
ह्यो बघ त्या दिसतस. होय.
या खाद्य माझा.
ढोरांचा माझा म्हणता.
हे काय करतो?
आणखी त्यात काय घालतला इतक्याच?
तर मित्रांनो,
बोलतो की सगळ्या.
ये.
निघा. निघा. निघा रे. निघा. निघा.
ए रेडको हा काय रेडको?
रेडो.
नाव ठेवला काय?
मारसो नाही गो, 12 दिवसांनी असतो.
होय काय?
पेढे बिडे घेऊन या.
माझी पहिले.
हो.
नाही का हे?
मामा तडे आता धार काढूक गेलो हा.
अरे खडे दुखतो.
खडे दुखता. बघतात बघ कशी.
जाऊ नाही का? माझ्या पायांका फास्ट वाली आज. ओके.
ह्या मामाचा वासरू बारक्या नवीन याला आता.
नवीन इला. रेडो असा.
तर आता मी घराक चाललो. सोय ना, नाही पाणी असा. जाय होतं तर वाटेत बाळू काका चार घेऊन जाता. बाळू काका चार घेतला ना म्हशींका. आणि ह्यो बाळू काकाचो वंगडी.
खंय गेल्लो खडे?
गिरी मामाची म्हस, म्हशीचा रेडको बघू.
होय.
होय.
केव्हा गेल्लो?
वदळ.
मग तुझं उतरा नेलं.
तर.
आमच्या मागसून ती असतात त्याला.
होय.
हो झालं
हो झालं त्या काय ती होतं सात घालला असं ना रे मयुरा. आम्ही आता इलो, घराकडे पोचलो आणि तडे ना नामलो असतलो, वाट बघता असतलो हा. आई नडे न्हाणयेत आग घातल्या ना. गे आई, हिरत असतं. काय नाही. आई आमची हिरत असतं. काय अडू?
काय
काय वया?
काय काय करू भाजी?
टाय काळो वळंबी खालो मग आणखी कितक्यादा खाता? तडे सासूबाईने हडे सुनबाई जोरात कॉम्पिटिशन लायलाय काय गे? मम्मी हडे हिरत असता आणि तडे आई तशी होती. मस्त आहे मला रेडको. मामाची कसली डेंजर नाव आहेत, मेघा, बंटी, बंडो.
हे बरं असं शेटूक कसं.
मस्त शेटूक कसं सडसडीत हा चप्पल एकदम.
असे आणि बुडून टाकल्या आणि मारल्या भय खाया तुझं मारल्या.
इले इले झालं की लेस चालू आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असता तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर उद्या भेटाया एक नवीन व्हिडिओ घेऊन एका नवीन दिवसात. तोपर्यंत काळजी घ्या आणि काय नाही, बाय.